ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. राज्य उत्पादन शुल्क विभागाने तळोजा येथे एक कोटी रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ दोन आरोपींच्या ताब्यातून वाहनासह जप्त केला. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन पनवेल या कार्यालयास बारा जून रोजी सायंकाळी पनवेल मुंब्रा हायवेच्या डाव्या बाजूला स्टार वेल्डिंग वर्क्सच्या समोर तळोजे पाचनंद सेक्टर चाळीस तळोजे येथे गांजा या अंमली पदार्थाचा मोठा साठा वाहतुकीसाठी होणार असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी सात वाजता छापा टाकला असता एक महिंद्रा कंपनीची एक्सयूव्ही फाय हंड्रेड गाडीमध्ये आरिफ जाकीर शेख वय पंचवीस राहणार सायन कोळीवाडा, परवेज बाबू अली शेख राहणार सायन कोळीवाडा यांच्या ताबे कब्जात पांढऱ्या रंगाच्या नायलॉन गोण्यामध्ये चारशे चौदा किलो अंदाजे एक कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गांजाचा साठा मिळून आला. आरोपींच्या कब्जातून एकूण एक कोटी तेरा लाख नव्वद हजार रुपये किमतीचा गांजा, वाहन व मोबाईल असा मुद्देमाल एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अन्वये प्राप्त करण्यात आला. आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी अटक करण्यात आली. सदरची कारवाई निरीक्षक आर डी पाटणे, निरीक्षक उत्तम आव्हाड, दुय्यम निरीक्षक डी सी लाडके, दुय्यम निरीक्षक एन जी निकम, दुय्यम निरीक्षक प्रवीण माने तसेच सहाय्यक दुय्यम निरीक्षक सी जी पालवे, महिला जवान आर डी कांबळे, श्रीमती निशा ठाकूर, जवान ज्ञानेश्वर पोटे, सचिन कदम यांनी केली. या गुन्ह्याचा पुढील तपास आर आर कोले, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क रायगड अलिबाग यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक आर डी पाटणे हे करत आहेत. या गुन्ह्यामध्ये आंतरराज्यीय टोळी असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे.